नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विमा भरपाईचे 3200 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा, नवीन यादी जाहीर. घेऊया त्याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून आपल्या शेती योजना या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आता तुम्हा सर्वांसाठी आनंदाची आणि महत्त्वाची बातमी. केंद्र सरकारने पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी नुकतीच एक घोषणा केली. पीक विमा भरपाईचा पहिला हप्ता म्हणून 3200 कोटी रुपये वितरित करण्यात आले आहेत. आता या मदतीमुळे सुमारे 30 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट पैसे जमा झालेले आहेत. आता उर्वरित मदत ही लवकरच दिली जाणार आहे. तर घेऊया त्याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून. आता बरेच शेतकरी बांधव प्रश्न विचारताय की हा जो पीक विमा जमा झालेला आहे त्यामध्ये आम्हाला आमच्या खात्यामध्ये पीक विमा आलाच नाही, मग आता नक्की दुसरा हप्ता केव्हा जमा होणार याबद्दलची सविस्तर अपडेट मित्रांनो जाणून घेऊया. त्यामध्ये केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवर एक पोस्ट करून माहिती दिली आहे. ते असं म्हणाले की नैसर्गिक आपत्तींमुळे बाधित झालेल्या सुमारे 30 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत 3200 कोटी रुपये जमा झाले. आता हा हप्ता पहिला असून ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात हा हप्ता जमा झाला नाही त्यांनी काळजी करू नये. उर्वरित सुमारे 8000 कोटी रुपये हे लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये दुसरा हप्ता म्हणून जमा केले जातील. ही मदत केवळ नुकसानीची भरपाई म्हणून नाही, तर खरीप 2022 पासून तर 2024 पर्यंतच्या थकीत भरपाईची रक्कम जमा करण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी राजस्थानातील झुंझुनू येथे एक विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान आणि राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्माही उपस्थित होते. मित्रांनो, आता यावेळी कृषी मंत्र्यांनी पीक विमा कंपन्यांना एक स्पष्ट इशारा दिला आहे. ते पीक विमा कंपन्यांना म्हणाले की जर कंपन्यांनी निर्धारित वेळेत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई दिली नाही तर त्यांना 12% व्याजासह दंड भरावा लागेल. हे व्याज थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येईल. आता हा निर्णय जो आहे कृषी मंत्र्यांचा, तर तो निर्णय शेतकऱ्यांच्या हिताचं रक्षण करणारा आहे. शेतकरी मित्रांनो, आता नक्की पंतप्रधान पीक विमा योजना म्हणजे काय, तर ही योजना केंद्र सरकारने 2016 मध्ये सुरू केली होती.
या योजनेचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांचे जीवन हे नैसर्गिक आपत्तींपासून सुरक्षित ठेवणे. यामध्ये गारपीट असेल, पूर असेल, दुष्काळ असेल, चक्रीवादळ असेल, अवकाळी पाऊस असेल, कीटक रोग इत्यादींमुळे शेती पिकांचं होणारं नुकसान यापासून शेतकरी बांधवांना विमा संरक्षण दिलं जातं. आता ही योजना ऐच्छिक असली तरी 2023 ते 2024 मध्ये कर्ज न घेणाऱ्या शेतकऱ्यांचा सहभाग वाढून 55% ही योजना पोहोचली आहे, जे या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीचं प्रतीक आहे. शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत जो पीक विमा वाटप केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या माध्यमातून 11 ऑगस्ट 2025 रोजी झालेलं आहे, तर ते वाटप 921 कोटी रुपयांचं झालेलं आहे. आणि ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अद्यापही ते पोहोचलेलं नाही अशा शेतकरी बांधवांनी काळजी करायची नाही, कारण 1-2 दिवसांमध्ये त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये तो हप्ता पोहोचून जाईल, कारण हा हप्ता DBTद्वारे ट्रान्सफर केला गेला आहे. आणि DBT प्रणालीद्वारे ट्रान्सफर केल्यानंतर 2 ते 3 दिवसांच्या कालावधीमध्ये संपूर्ण शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हा हप्ता ट्रान्सफर होत असतो. यामध्ये आपापल्या बँकांनुसार असतं, जसं की आपण PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहोत, तो लाभ DBTद्वारे ट्रान्सफर केल्यानंतर 4 ते 5 दिवस शेतकरी बांधवांच्या संपूर्ण खात्यामध्ये जाण्यासाठी 4 ते 5 दिवसांचा कालावधी लागत असतो. तर त्याच पद्धतीने आता हा पीक विमासुद्धा डायरेक्ट DBTद्वारे ट्रान्सफर केल्यामुळे एकंदरीत 4 ते 5 दिवसांचा कालावधी हा तुमच्या बँक खात्यामध्ये येण्यासाठी लागणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आतापर्यंत तुमच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची भरपाई आली का हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि हो, जरी आली नसेल तरीसुद्धा शेतकरी बांधवांनी घाबरण्याचं कारण नाही आहे, कारण शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येत्या 1-2 दिवसांमध्ये ही रक्कम नक्कीच पोहोच होईल. आणि तरीसुद्धा ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ही रक्कम येणार नाही त्या शेतकरी बांधवांना पुन्हा दुसरा जो हप्ता येईल त्या हप्त्यामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये म्हणजे उर्वरित जे शेतकरी बांधव आहेत त्यांच्या खात्यामध्ये दुसऱ्या टप्प्यातील शेतकरी बांधवांचा पीक विमा हा पोहोच होईल. मित्रांनो, ही होती सविस्तर अपडेट. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.